Abhay कला आणि क्रीडा गणेशोत्सव मंडळ यांनी हा अतिशय स्तुत्य आणि चांगला असा उपक्रम राबवलेला आहे आणि सामाजिक बांधिलकीच्या नात्याने त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. अ, गोरगरिबांना आणि सामान्य माणसांना त्यांच्या अ, ज्या अ, तपासण्या असतात त्या मोफत उपलब्ध करून दिल्यात. फक्त गोरगरीबच नाही की ज्यांना कामाच्या व्यापामुळं क कधी लॅबला जाणं वगैरे शक्य नसतं, अशांना अशांची देखील अतिशय चांगली सोय झालेली आहे आणि तत्काळ त्याच्यातून अ, त्यांचं निदान होणं, काही अ, निदान होऊन त्याची पुढची काळजी घेणं यासाठी फार उपयुक्त असा ठरलेला असा उप- उपक्रम अतिशय यशस्वी झालेला आहे. मला या उपक्रमाचा फार अतिशय चांगला आणि वेळेत उपयोग झालेला आहे. जी अ, माझं अ, व्याप यातायात झाली असती लॅबला जाऊन येणे वगैरे, ती इथल्या इथं लगेच थांबली. त्यामुळं मी अतिशय आभारी आहे या मंडळाचा आणि फार कौतुक आहे. धन्यवाद.